नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माळे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी परत एकदा वर्ग, घन आणि घातांकावरील सराव संच. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये जे काही आपण सराव किंवा मिश्र उदाहरणे सुरू केले होते वर्ग, घन आणि घातांकाचे, त्याचा हा व्हिडिओ क्रमांक, लेक्चर क्रमांक 9 आहे आणि यामध्ये सुद्धा आपण सराव संच म्हणजेच मिश्र उदाहरणे बघणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल या यूट्यूब चॅनलमध्ये तर सुरुवातीला याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 1 आहे की 8चा वर्ग त्याचा घन गुणिला 8चा घन आणि त्याचा घातांक 4 भागेला 8चा वर्ग आणि त्याचा घातांक 9 असेल तर त्याची किंमत किती? तुम्हाला इथे 4 पर्याय दिले आहे, 1 2 3 4. यापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. आणि या प्रश्नाला पाहता क्षणी जर तुम्ही सॉल्व करतो म्हटलं तर 3 2 6, 4 3 3 2 6, 4 3 12, 12 आणि 6 18, ठीक आहे, आणि 9 2 18, 18मधून 18 गेल्यास म्हणजेच 8चा घातांक 0 आणि कुठल्याही संख्येचा घात जर 0 असेल तर त्याचं उत्तर येतं 1, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, अगदी बघा 5 ते 10 सेकंदात आपण याचं उत्तर काढलं आहे. आता तुम्ही म्हणाल की याचं उत्तर तुम्ही 1 कसं काढलं, तर बघा आपण सुरुवातीला याची शॉर्ट ट्रिक्स बघूया, शॉर्ट ट्रिक्स नंतर त्याचं स्पष्टीकरणसुद्धा बघूया. बघा आपले नियम काय आहे मित्रांनो, आपला नियम आहे जेव्हा बेस सारखा असतो, गुणाकारामध्ये बेस सारखा असतो, बघा याला म्हणतात पाया म्हणजेच बेस आणि याला म्हणतात घातांक. ठीक आहे, येथे यम आणि एन काय आहे, घातांक आहे आणि पायासारखा आहे. <clears throat> जेव्हा गुणाकारामध्ये पायासारखा असतो तेव्हा घातांकाची होते बेरीज. ठीक आहे, म्हणजे याला तुम्ही लिहू शकता एचा घातांक यम अधिक एन. हा आपला पहिला नियम बघितला होता आपण पहिला व्हिडिओ जो बघितला होता त्यामध्ये घातांकाचे नियम बघितले होते. ठीक आहे, तरीसुद्धा मी एकदा इथे रिवाईज करतो. आणि दुसरा नियम होता, जर भागाकारामध्ये पायासारखा असेल, भागाकारामध्ये पायासारखा असेल तर त्यांच्या घातांकाची काय होते, वजाबाकी होते, म्हणजेच एचा घातांक यम वजा एन. ठीक आहे, आता हेच दोन नियम मित्रांनो आपण या उदाहरणामध्ये लावले आहे. ठीक आहे, तुम्हाला जर नियम व्यवस्थित माहीत असेल तर तुम्हाला याचं आन्सर 5 ते 10 सेकंदात काढता येतं. ठीक आहे, आणखी एक नियम आहे, जर घातांकाचा पायाचा घातांक यम असेल आणि त्याचा परत घातांक जर यन असेल तर घातांक घातांकाची काय होते, गुणाकार होते. म्हणजेच एचा घातांक यम गुणिला यन म्हणजेच यम एन. ठीक आहे, हे तीन जर तुम्ही या एक्झाम्पल जर मध्ये बघितले, या उदाहरणामध्ये जर बघितले तर हे तीनच्या तीनही नियम तुम्हाला येथे लागू होते. ठीक आहे, बघा सुरुवातीला तुम्ही काय केलं की घातांक घातांकाचा करून घेतला गुणाकार, म्हणजेच 3 2 6, ठीक आहे, आणि इथे 4 3 12, मग 6. आता बघा बेस सारखा आहे, पायासारखा आहे, गुणाकारामध्ये पाया जर सारखा असेल तर तुम्हाला सांगितलं मी की घातांकाची काय होते, बेरीज होते. मग बघा 3 2 6 आणि 4 3 12, 12 अधिक 6 म्हणजे किती, 18, म्हणजेच 8चा घातांक किती मित्रांनो, 18. ठीक आहे, भागेला 8चा घातांक 9 2 18, 9 2 18. ठीक आहे, आता बघा नियम क्रमांक 2, जेव्हा भागाकारामध्ये पायासारखा असतो, म्हणजे याला आपण इथे बघा हे अपॉन म्हणजे डिवाइड आहे, म्हणजे याला आपण 8चा घातांक 18 भागेला 8चा घातांक 18 लिहू शकतो. ठीक आहे, मग 8चा घातांक बघा भागाकारामध्ये पाया जेव्हा सारखा असतो तेव्हा घातांकाची काय होते, वजाबाकी होते. 18 वजा 18 म्हणजेच 0, 18 वजा 18 म्हणजेच किती, 0. 18तून 18 गेले 0. आणि आपणास माहीत आहे कुठल्याही संख्येचा जर घातांक 0 असला तर तो नेहमी किती येतो मित्रांनो, 1 येतो. म्हणजेच येथे पर्याय क्रमांक 1 येत आहे. ठीक आहे, परत बघा याला तुम्हाला जर हा समजला नसेल तर परत मी एकदा इथे रिपीट करतो. काय करायचं आहे तुम्हाला, बघा आपला प्रश्न काय आहे, 8चा वर्ग त्याचा घन गुणिला 8चा घन त्याचा घातांक 4 भागेला 8चा वर्ग आणि त्याचा घातांक किती, 9. ठीक आहे, आता बघा सुरुवातीला आपण काय करूया, 8चा घातांक 6 गुणिला 8चा घातांक 12 भागेला 8चा घातांक 18. ठीक आहे, 9 2 18, 3 2 6 आणि 4 3 12. आता बघा इथे गुणाकारामध्ये पाया जेव्हा सारखा असतो तेव्हा घातांकाची काय होते, बेरीज होते. म्हणजेच 8चा घातांक 12 अधिक 6 म्हणजे 18 भागेला 8चा घातांक 18. ठीक आहे, किंवा तुम्ही ते डायरेक्ट कॅन्सल करू शकता. 8चा घातांक 18 भागेला 8चा घातांक 18 म्हणजेच किती, 1, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही हा प्रश्न मनातल्या मनात सॉल्व करून विदिन 5 ते 10 सेकंदमध्ये, 5 ते 10 सेकंदामध्ये त्याचं उत्तर काढू शकता. बघा मी तुम्हाला सांगतो, 3 2 6, 4 3 12 आणि 12 अधिक 6 म्हणजे 18 आणि 9 9 2 18, 8चा घातांक 18 भागेला 8चा घातांक 18 म्हणजेच पर्याय क्रमांक 1.
ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. आता चला वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे 5चा वर्ग आणि त्याचा परत वर्ग गुणिला 5चा घन त्याचा परत घन भागेला 5चा घातांक 4 आणि त्याचा परत घातांक 4 जर असेल बरोबर यमचा घातांक 5चा घातांक यम अधिक 3 असेल तर यमची किंमत काढा. आता हा सुद्धा मित्रांनो प्रश्न बघा, काय करायचं तुम्हाला, बेदोने 4 आणि 3 त्रिक 9, 4 आणि 9 13 आणि इकडे बघा 4 चौक 16, 13मधून 16 गेल्यास वजा 3. ठीक आहे, वजा 3 बरोबर यम अधिक 3 वजा 3 वजा 3 बरोबर यम, यम बरोबर वजा 6 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. बघा किती फास्टमध्ये कॅल्क्युलेशन निघते याचं, किती फास्टमध्ये उत्तर निघते. काय करायचं तुम्हाला बघा, मी मनातल्या मनात सॉल्व केला आहे याला. बेदोने 4, 3 त्रिक 9, 9 आणि 4 13 आणि इकडे बघा 4 चौक 16, 13मधून 16 गेल्यास वजा 3, वजा 3 बरोबर यम अधिक 3 वजा 3 वजा 3 बरोबर यम, यम बरोबर किती वजा 6 म्हणजे -6 याचा आन्सर येत आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे, मनातल्या मनात तुम्हाला सॉल्व करायचा आहे. आता बघा याचा आपण स्पष्टीकरण बघूया. स्पष्टीकरण कसं मित्रांनो, तर बघा 5 आहे, 5चा घातांक बेदोनी 4 गुणिला 5चा घातांक 3 त्रिक 9 भागिले 5चा घातांक 16, 5चा घातांक किती 4 चौक 16 बरोबर 5चा घातांक किती आहे इथे एम अधिक 3 आहे. ठीक आहे, आता बघा 5चा घातांक जेव्हा गुणाकारामध्ये पायासारखा असतो तेव्हा बेरीज करायची आहे तुम्हाला घातांकाची. 9 आणि 4 13 भागेला 5चा घातांक 16 बरोबर 5चा घातांक यम अधिक 3. आता बघा 5चा घातांक 13 आणि 5चा घातांक 16 हे काय आहे, भागेला आहे, म्हणजेच 5चा घातांक तुम्हाला 13 वजा 16 लिहायचा आहे. ठीक आहे, 13 वजा 16 बरोबर यम 5चा घातांक यम अधिक 3. जेव्हा बरोबरीमध्ये घातांक पाया जेव्हा सारखा असतो तेव्हा पाया पाया काय असतो कॅन्सल होतो. 13मधून वजा 16 गेल्यास -3 बरोबर यम अधिक 3. ठीक आहे, -3 बरोबर हा +3 आहे इकडे लिहिल्यास -3 बरोबर हा एम जसाच्या तसा आणि एम बरोबर -3 -3 म्हणजेच -6. याचं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे अतिशय सोपी प्रश्न आहे मित्रांनो, मनातल्या मनात तुम्हाला सॉल्व करायचं आहे. मनातल्या मनात जर तुम्ही सॉल्व केलं तर 5 ते 10 सेकंदात याचं उत्तर निघत आहे. बघा बेदोने 4, 3 त्रिक 9 आणि 9 4 13, 13मधून 16 गेल्यास वजा 3, वजा 3मधून 3 गेल्यास म्हणजेच वजा 6. बघा 5 ते 10 सेकंदात त्याचं उत्तर निघत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे उत्तर आहे म्हणजेच हे जे प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 आपण इथे बघितले, अतिशय सोपे आहे. चला बघूया याच्यानंतरचे प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक 3, 7चा घन आणि त्याचा परत घन आहे गुणिला 7चा घातांक 4 आणि त्याचा परत घातांक 4 भागेला 5चा घातांक 5चा घातांक 5 बरोबर एक्सचा 7चा घातांक एक्स अधिक 2 असेल तर एक्सची किंमत काढा. बघा हा सुद्धा अतिशय सोपा प्रश्न आहे. 5 ते 10 सेकंदात, जास्तीत जास्त 15 सेकंदात याला सॉल्व्ह करता येते. 3 त्रिक 9, 4 चौक 16, 9 आणि 16 25 आणि 5 5 25 म्हणजेच 1. ठीक आहे, 7चा घातांक किती येत आहे इथे मित्रांनो, 25 वजा 7चा घातांक 25. ठीक आहे, म्हणजे 7चा घातांक 25 वजा 25 बरोबर 7चा घातांक एक्स अधिक 2, 7 7 कॅन्सल, 0 बरोबर एक्स अधिक 2 आणिच एक्स बरोबर वजा 2, एक्स बरोबर किती वजा 2 आणि एक्स बरोबर वजा 2 म्हणजेच पर्याय क्रमांक 3. बघा तुम्हाला काय करायचं आहे या उदाहरणामध्ये, काय करायचं आहे, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नियम क्रमांक 1 सांगितल्याप्रमाणे किंवा घातांक घातांकाचं काय होईल, गुणाकार होईल, म्हणजेच 7चा घातांक 3 त्रिक 9 गुणिला 7चा घातांक 4 चौक 16 भागेला 7चा घातांक 5 5 25 बरोबर 7चा घातांक एक्स अधिक 2. ठीक आहे, आता परत बघा गुणाकारामध्ये जेव्हा घातांक किंवा पायासारखा असतो तेव्हा घातांकाची काय होते, बेरीज होते. मग 7चा घातांक 9 आणि 16 म्हणजेच 25 भागेला 7चा घातांक 25 बरोबर 7चा घातांक एक्स अधिक 2. ठीक आहे, मग आता बघा इथे बघा पाया आहे आणि हे भागाकारामध्ये म्हणजे 7चा घातांक 25 वजा 25 बरोबर 7चा घातांक एक्स अधिक 2. येथे पाया पाया काय होईल, कॅन्सल होईल, दोन्ही बाजूने जर पायासारखा असेल तर कॅन्सल. मग 25 वजा 25 0 बरोबर एक्स अधिक 2. मग हा अधिक 2 आहे, प्लस 2 आहे, याला इकडे आणल्यास मायनस 2 म्हणजे एक्सची किंमत किती, मायनस 2 आणि एक्सची किंमत मायनस 2 म्हणजेच पर्याय क्रमांक 3. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 3. चला बघूया प्रश्न क्रमांक 4. आता प्रश्न क्रमांक 4 मध्ये तुम्हाला काय दिला आहे, 343 00 343 00 बरोबर. आता बघा 0.7 आहे, 0.7ला तुम्ही 7 भागेला 10 लिहू शकता. ठीक आहे, पॉईंट नंतर दशांश नंतर किती आहे, एक डिजिट आहे. दशांश नंतर पॉईंट नंतर जर एक डिजिट असेल तर भागेला 10 करा. पॉईंट नंतर जर 2 डिजिट असेल म्हणजे फॉर एक्झाम्पल 0.77 जर असलं तर 77 भागेला तुम्हाला काय करावं लागेल, 100 करावं लागेल. पॉईंट नंतर जर 3 असेल म्हणजेच 2 3 5 असं जर असेल तर 235 भागेला 1 वर 3 0 लावून द्या. ठीक आहे, तर इथे बघा पॉईंट नंतर किती आहे, पॉईंट नंतर एकच डिजिट आहे, एकच संख्या आहे, म्हणून आपण त्याला भागेला काय करू, 10 करू. म्हणजेच बघा 0.7चा काय इथे घन आहे, म्हणजे तुम्हाला इथे लिहावं लागेल 7.7 भागेला 10चा काय घन. तर मी इथे लिहितो 7/10चा काय घन आणि गुणिला काय 10चा घातांक x. ठीक आहे, आता 343 00 गुणिले किंवा is equal to लिहा. ठीक आहे, आपण एक स्टेप आणखी वाढवू. 7चा घन म्हणजे 343. मी तुम्हाला आधी सांगितलं की घन आणि वर्ग कमीत कमी 20 किंवा 25 पर्यंत लक्षात असू द्या. ठीक आहे, मग 7चा घन म्हणजे 343 भागेला 10चा घन म्हणजेच किती, 1 वर 3 0 लावून द्या. ठीक आहे, 10चा घन म्हणजे 10 गुणिले 10 गुणिले 10 म्हणजे 1 वर 1 2 3 0 लावून द्यायचे आहे. ठीक आहे, 10चा घातांक 4 जर असेल तर 1 वर 4 0 लावा, 10चा घातांक 5 असेल तर 1 वर 5 0 लावायचे आहे. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. मग आता बघा 343 भागेला 1000 गुणिला 10चा घातांक x. ठीक आहे, आता 343 वर 00 गुणिला, आता बघा 343 भागेला 1000 आहे, याला जर आपण is equal टूच्या या साईडनं आणतो म्हटलं तर 1000 भागेला 343 बरोबर 10चा घातांक x लिहावं लागेल, लक्षात असू द्या. ठीक आहे, आता बघा 343 343 कॅन्सल, म्हणजे आता आपल्याकडे हा 1000, ठीक आहे, म्हणजे 1 2 3 0 आणि 1 2 म्हणजे 1 2 3 4 5 0 लिहायचे आहे तुम्हाला. 1 वर किती लिहायचे आहे, 5 0 बरोबर 10चा घातांक x. ठीक आहे, आता 1 2 3 4 5 0 आहे म्हणजे 10चा घातांक 5 बरोबर 10चा घातांक x जसाच्या तसा 10 10 कॅन्सल, x बरोबर किती येत आहे मित्रांनो इथे, x बरोबर 5 येत आहे आणि x बरोबर 5 म्हणजेच पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता हे झालं तुमचं स्पष्टीकरण, याला तुम्हाला शॉर्टमध्ये कसं लिहायचं आहे बघा, मी तुम्हाला समजून सांगतो.
आता 343 वर 00 बरोबर 7 भागेला 10चा घन हे आपण लिहिलं आहे, किंवा हे सुद्धा न लिहिता आपण काय करू, डायरेक्टली याला लिहूया 343 वर 00 गुणेला 0.7 म्हणजे 7 भागेला 10, 7 भागेला 10चं उलटं केलं म्हणजेच 1000 भागेला 343 बरोबर 10चा घातांक x. ठीक आहे, 343 343 कॅन्सल, म्हणजेच आपल्याकडे किती शून्य आहे आता मित्रांनो, 1 2 3 4 5 शून्य आहे, बरोबर 10चा घातांक x. आणि हे बघा 1 2 3 4 5 म्हणजे 10चा घातांक 5 बरोबर 10चा घातांक x, 10 10 cancel, x बरोबर किती आहे 5 येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हे होते मित्रांनो प्रश्न क्रमांक 3 आणि 4. चला बघूया प्रश्न क्रमांक 5. पीचा वर्ग त्याचा घन आणि त्याचा परत घातांक 1/6 असेल तर त्याची किंमत किती? बघा हा प्रश्न तुम्हाला पाहता क्षणी याचं उत्तर निघते मित्रांनो. तुम्हाला काय करायचं इथे बघा, 3 2 6 आणि 6 भाग 6 गुणिला 1/6 म्हणजे 6 6 कॅन्सल, पीचा घातांक 1 म्हणजेच किती पी, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो, पाहता क्षणी तुम्हाला याचं आन्सर काढता येईल, पाहता क्षणी याचं तुम्हाला उत्तर काढता येईल. बघा जेव्हा घातांक घातांकाचा काय होतो, गुणाकार होतो, म्हणजे 3 2 गुणिले 3 गुणिले 1/6, 2 गुणिले 3 गुणिले 1/6 म्हणजे बेत्रिक 6 गुणिले 1/6 म्हणजेच किती येत आहे, 1 येत आहे. 1 पीचा घातांक 1 येत आहे, पीचा घातांक 1 येत आहे आणि पीचा घातांक 1 म्हणजेच किती पी. ठीक आहे, जसं 5चा घातांक 1 म्हणजेच किती 5, 4चा घातांक 1 म्हणजेच किती 4. कुठल्याही संख्येचा घातांक जेव्हा 1 असतो तेव्हा तीच संख्या असते, पण 5चा घातांक 0 असेल किंवा कुठल्याही संख्येचा जर घातांक 0 असेल तर किती येते, नेहमी 1 येते. तुम्ही 9999 जरी लिहिलं आणि त्याचा घातांक जर 0 लिहिलं तर त्याची किंमत नेहमी किती येणार आहे मित्रांनो, एकच येणार आहे, हे लक्षात असू द्या. तर येथे बघा प्रश्न क्रमांक 5चं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे 5 ते 10 सेकंदात याला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. 3 2 6, 6 गुणिला 1/6 म्हणजेच 1, म्हणजे पीचा घातांक 1 आणि पीचा घातांक 1 म्हणजेच किती पी. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. आता सहावा प्रश्न बघा. सहाव्या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलेला आहे की 11चा वर्ग त्याचा घातांक 4 त्याचा घातांक 6, 6 चौक 24, 24 दोन्ही 48, 48 आणि 9, 48 आणि 9 होतात 57, 57 म्हणजेच 57 बरोबर 2 यम अधिक 6, 57 वजा 6 बरोबर 2 यम, 51 बरोबर 2 यम, 51 भागीला 2 बरोबर यम, म्हणजे यमची किंमत 51 भागीला 2, पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर येत आहे. आता तुम्ही म्हणाल कसं शक्य आहे सर हे, तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, 11 आणि घातांकाचा काय करून घ्या, गुणाकार करून घ्या. 6 चौक 24, 24 दोन्ही 48, ठीक आहे, भागेला 11चा घातांक 9 बरोबर 11चा घातांक 2 यम अधिक 6. ठीक आहे, आता बघा 11 आणि हे 11 काय भागेला आहे, म्हणजेच यांचा घातांकाचं काय होईल, वजाबाकी होईल. मग 11चा घातांक 48 वजा वजा 9 बरोबर 11चा घातांक 2 यम अधिक 6. ठीक आहे, 11 11 कॅन्सल, 48 मायनस मायनस प्लस म्हणजे 48 आणि 9 57 बरोबर 2 यम अधिक 6, 57 आणि हा अधिक 6 प्लस 6 इकडे लिहिल्यावर वजा 6 बरोबर 2 यम, 57मधून 6 गेल्यास 51 बरोबर 2 यम, 51ला 2 न भागा बरोबर यम, म्हणजे यमची किंमत किती येत आहे इथे 51/2 येत आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि अशा प्रकारे आपण येथे एक्झाम्पल नंबर 6 म्हणजे 1 पासून 6 असे उदाहरण कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.